आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
डॉक्टर गुले साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
या ठिकाणी सर्वांच्या वतीनं डॉक्टर साहेबांचा आणि माझे दैवत राष्ट्रनायक बहुजन हृदय सम्राट महादेवजी जानकर यांचा साहेबांचा सन्मान होतोय. भूम परांडा वाशी विधानसभेच्या वतीनं साहेबांचा सन्मान होतोय. आणि आता धाराशिव जिल्ह्यामध्ये यायचे चारही आमदारकीला उभं राहणारे आमचे उमेदवार यांचा सन्मान साहेबांच्या वतीनं होतोय. राष्ट्रीय समाज पक्षाचा, राष्ट्रीय समाज पक्षाचा, जानकर साहब तुम आगे बढ़ो, जानकर साहब तुम आगे बढ़ो,
तुम्हारे साथ हैं, तुम्हारे साथ हैं।
धन्यवाद.
छत्रपती शिवाजी राजे, महात्मा ज्योतिबा फुले, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजमाता महाराणी अहिल्याबाई होळकर, स्वामी विवेकानंद, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत एकनाथ, भगवान बाबा या सर्व संतांना भावंतांना अभिवादन करून आज भूम परांडा मतदारसंघातील माझ्या बंधू भगिनींना विनंती करण्यासाठी, आपला आशीर्वाद मागण्यासाठी मी आलेलो आहे. ज्यावेळेस मी पक्ष दोन हजार तीनला स्थापन केला आणि दोन हजार चारला पहिली विधानसभेचं इलेक्शन लागलं, तेव्हा महाराष्ट्रात सर्वात जास्त माझ्या पक्षावर प्रेम कुणी केलं असेल ते भूम आणि परांड्याच्या जनतेने केलेलं आहे. तुमच्या त्या उपकाराची परतफेडच करण्यासाठी आज ह्या पक्षाला चार राज्यात मान्यता मिळालेली आहे. बाळासाहेब हंडोरकरांना मी उभा केलं, तीन हजाराच्या मतात म्हणजे दीड हजार मतातच पडलो होतो आम्ही. भूम आणि परांड्यावर माझं खाल खरी खरी खरं प्रेम आहे. का तर राष्ट्रीय समाज पक्षाचा झेंडा वाढवण्याचं देशभर काम केलं असेल कोणतरी या भूम आणि परांड्याच्या जनतेने केलेलं आहे. त्यांना वंदन करण्यासाठी मी आलेलो आहे. बांधवा, आमच्याकडे पैसे नव्हतं, नवीन पक्ष काढला, पैसे न घेता लोकांनी आम्हाला भरभरून दिलं. शेवटच्या रात्रीत आम्हाला घात झाला म्हणून राहुल मोटेजी तीन हजार मतानं काहीतरी विजयी झाले. बांधवांनो, माझी तुम्हाला विनंती आहे, महायुतीवर आम्ही होतो, महायुतीवर आता नाही, महाविकास आघाडीवर आम्ही कधी नव्हतोच, त्यामुळे त्यांच्यावर बोलण्याचा अधिकार नाही. परंतु तुम्हाला वाटलं असेल की बाबा महायुती सोडण्याचं महादेव जानकरचं कारण काय? का तर तुम्ही माझ्या घरातली माणसं आहात. तुम्ही मला पैसे दिलं, मतं दिली, आमदार थोड्यात पडला, त्यामुळे तुम्हाला माझं मन मोकळं करणं माझं कर्तव्य आहे. मी चाळीस वर्षात घरी गेलो नाही, संसार केला नाही, घर नाही, दार नाही, लग्न केलं नाही, किंवा कुठं बंगला, गाडी किंवा शाळा, कॉलेज किंवा कारखाना देखील मी विकत घेतलेला नाही. जे जे करतोय ते तमाम शेतकरी, दीनदलित सर्व लोकांच्या हितासाठी करण्यासाठी हा पक्ष उभा करतो. पक्ष का उभा करतोय?
तर महाराष्ट्रात दीडशेच घर आहेत. त्या दीडशे घराण्यानं फक्त सात बारा लिहून ठेवलेलं आहे की भाजप असू द्या, काँग्रेस असू द्या, राष्ट्रवादी असू द्या, शिवसेना असू द्या, माझा पाहुणा त्याचा मेहुणा, त्याचा सासरा ह्याचा जावई, माझी बायको माझी मेहुणी, ह्याच्याशिवाय खासदार आमदार करायचं नाही. आज माझ्या स्टेजवर आमदारकीला उभा राहिले तरकशे पाटील, उभा राहावा, उभा राहावा तरकशे पाटील. हा माणूस ब्राह्मण, तुम्ही खाली बसा पलीकडे. तरकशे पाटील हा ब्राह्मण आहे. ह्यांना सांगता आलं नाही मगाशी. ह्यांच्या वडिलांनी जनसंघ भाजप वाढवला, तळातळात वाढवला. त्या माणसानं भाजपानं त्या माणसाची काय अवस्था केली बघा. तीनशे एकर जमीन घालवली ह्याची. कोणी? भारतीय जनता पार्टी, फार चांगली पार्टी, फार चांगलं भारी. हा ब्राह्मण समाजाचा माणूस आहे. मी ह्याच्यात चहा आणि पाच पैसे सुद्धा घेतले नाहीत. आई शपथ सांगतोय, तुमच्याकडून दहा पैसे घेतले का? तुम्हाला बोलवून आम्ही तिकीट दिलं. ही आमची अवस्था. दुसरा उभा राहा बाबा, कोण आहे? माळी. हा जिल्हा परिषद सदस्य, हा माळी समाजाचा आहे, कळमचा आहे. ह्याला आम्ही तिकीट द्यायचा प्रयत्न केला. मराठ्याच्याही पोरासनी तिकीट दिले. उद्या कराडला सभा चालली, ती पोरग निवडून येते, मराठ्याचा आहे, गरीब मराठ्याचा आहे. कराडची सीट निवडून येते राष्ट्रीय समाज पक्षाची, जिथं चव्हाण यशवंतराव चव्हाण निवडून आले, आणि तो पोरगा मराठा समाजाचा आहे, ब्राह्मण समाजाचा आहे. आम्ही साऱ्यांना संधी देतोय. आमच्याकडून चुकलं काय? बाळासाहेब पाटील हंडरकर कुठल्या जातीचं होतं? लिंगायत होतं ना? आम्ही त्याला तिकीट दिलं का नाही? बांधवांनो, म्हणून पक्ष काढलाय मी. मला माहित आहे पवार साहेबांचं भाषण झालं बारामतीत, माझा बारामतीला उमेदवार आहे आणि पवार साहेबांच्या गावातच सभा झाली माझी. पवार साहेबांनी सांगितलं, पत्रकारांनो माझी तुम्हाला विनंती आहे की तीस वर्ष बारामतीच्या लोकांनी माझ्यावर प्रेम केलं, तीस वर्ष अजितदादावर प्रेम केलं, आता तीस वर्ष माझा नातू युगेंद्र आला, तिच्यावर प्रेम करा. वारे वा पट्ट्या पवार साहेबांना, भारी काम आहे ही लोकशाही. तुम्ही काय करायच्या, सत्रच्या वागायच्या आणि माझ्या घरातच पाळणा हलेल फक्त खासदारकीचा आणि आमदारकीचा, आणि तुम्ही त्याच्यावर खुश होताय. पक्ष का काढावा लागला त्याची कारण घ्यायची. तुम्हाला नाही आमदार खासदार होता येणार, तुम्हाला नाही आमदार जिल्हा परिषदला लढायचं, मरायचं, तिथंच परत तुमच्या भावाच्या विरोधात तिकीट द्यायचं, दारू पाजायची, तुम्हाला संपवून टाकायचं, सभापती करायचं, तिथंच संपवायचं. हे महाराष्ट्रात भूम परण्यात नाही तर दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघात हीच अवस्था आहे. मी महाराष्ट्रात एकशे सतरा उमेदवार केलेत. आता ही एकशे एकावी सभा आहे माझी सभा. शंभर सभा करून आलो विदर्भातल्या, कोकणातल्या, मुंबईतल्या, नाशिकच्या, कुठला प्रांत सोडला नाही.
आणि आज हेलिकॉप्टर मिळाले दोन दिवस म्हणून पहिली सभा पैठणची केली, आता इथली करतोय, आता पाथरीला चाललोय. मुसलमान बांधवांना माझी विनंती आहे, पाथरीचा सईद खान निवडून येतोय रासपाच्या चिन्हावर, शिट्टीवर. तुम्ही ह्या माझ्या उमेदवारांना संधी द्या. सेक्युलरच्या नावाखाली महाविकास आघाडीकडे जाऊ नका. तुमचा एक बी खासदार नाही, तुमचा एक बी आमदार नाही. आता बघा ह्यांचं नाटक चाललंय, कटेंगे बटेंगे झालं. त्यात आपली लोक लगेच बनवलं, असं व्हायला लागले, असं व्हायला लागले, झालं. मुसलमान नाही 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 नाही, आम्ही सेक्युलर के साथ महाविकास आघाडी के साथ जाना है. मुसलमान बांधवांना माझी विनंती आहे, अरे तुमचा एक बी खासदार नाही, एक बी आमदार नाही. पट्ट्याने चार तिकीट दिलेत आणि त्यातले दोन पोरं मुसलमानचे आमदार होणार आहेत. मी माझं मतदान त्यांना देतोय. तुमचा एक बी कारखाना नाही मुसलमानांनो, एक बी इंजिनिअरिंग कॉलेज नाही, एक बी मेडिकल कॉलेज नाही. आहे का तुमचं कॉलेज मला सांगा? बेकरीत काम करायचं आणि गॅरेज चालवायचं आणि म्हणायचं सेक्युलर आहे. म्हणून भाजप आणि काँग्रेस पासून सावध राहा. भाजप तर गद्दार पार्टी आहे, काँग्रेस बी तीच आहे. काँग्रेस बी चांगलं नाही, तुमची वाटोळच आहे. आज म्हणतात आम्ही पाणी दिलं, लाईट दिलं, विमा दिला, हे ह्यांच्या बापाकडचे पैसे आहेत का? बहिणींना पैसे दिले, ह्यांचे पैसे नाहीत, ते तुमचंच पैसे आहेत, तुमच्या टॅक्स मधनं जातात. आणि इलेक्शन आल्यानंतर शिंदे साहेब तुम्हाला कसं आठवलं बहिणीची आठवण? अगोदर कुठं होता पाच वर्ष? फोडाफोडीत हॉटेलला झालता का? भारतीय जनता पार्टी चालू पार्टी आहे. ते काय करतं, कुठला माणसात माणूस ठेवत नाही, पक्षात पक्ष ठेवत नाही. त्या पवार साहेबांनी बिचाऱ्यांना पक्ष काढला, त्याच्या घरातच फोडाफोड करून टाकली. त्या बाळासाहेब ठाकरेंनी पक्ष काढला, त्याचं चिन्हच पळवायला लावलं. म्हणजे ही भारतीय जनता पार्टी. माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, उद्याचं सरकार महायुतीचं येणार नाही किंवा महाविकास आघाडीचं येणार नाही. आमच्यासारख्या छोट्या लोकांची त्यांना गरज लागणार नाही टिकू द्यायला. माझे एकशे सतरा पैकी पंचवीस जरी आले तर मधीच महादेव जानकर बसणार आहे, दोघांच्या मधीच मी बसणार आहे. आणि मी सांगणार, मी तुमच्याकडे येणार नाही, तुम्ही माझ्याकडे यायचं. I am not demander, you are a commander. म्हणून सांगतोय, भीक मागणारी अवलाद नाही तर देणारी अवलाद आहे. आम्ही तुमच्याकडे येणार नाही. ह्या मस्तवाल जे चार पक्षांना मस्ती आली ना, पैसा टाकून तमाशा देखो, ह्यांचं पैसे घ्या पण मतदान राहुल गुल्हेला करा. पैसे घ्या यांचं.
पैसे घ्या, त्यांनी टक्केवारीतनं कमवलंय, त्यांनी काय ह्यांच्या बापाया घरचं कमवलंय, तुम्हाला लुटलंय. आई शपथ सांगतो, मी मंत्री होतो, एक रुपयाचा भ्रष्टाचार केला नाही. परमेश्वर मला माफ करणार नाही मी जर केला असेल तर. माझ्या पाठीमागे लागत. हा ब्रह्मचारी आहे महादेव जानकर, ब्रह्मचारी म्हणून शब्द देतो मी. हे आमदार खासदार मंत्री यांचं काय धंदा चालतं तर आणि किती टक्केवारी चालते ते मला चांगलं माहित आहे, का त्या मांडवातनं मी बी गेलेलो आहे बांधवात. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, ह्यांना पैशाची मस्ती आहे, गुळमे आहे, आम्ही टाको तेच घालो. पैसे त्यांचं जरूर घ्या, पाचचा रेट काढू द्या, तीनचा काढू द्या, घ्या, पण मनात आहे तेच करा, मनात आहे तेच करा. जर हे केलं तर स्वातंत्र्य तुम्हाला मिळेल, नाही केलं तर स्वातंत्र्य तुम्हाला नाही मिळणार. माझ्या माता भगिनी, आम्ही संघर्ष करत राहू. तीनशे पासष्ट दिवस शेतकरी मागण्या करतील आणि ह्या चोरांचं सरकार बसलं का परत गप बसणार आहे. मराठा बांधवाला माझी विनंती आहे, अरे तुमच्या आरक्षणाचा बट्ट्याबोळ कुणी केला? धनगरांनो, तुमच्या आरक्षणाचा बट्ट्याबोळ कुणी केला? ओबीसीनो, तुमच्या आरक्षणाचा बट्ट्याबोळ कुणी केला? तर काँग्रेस आणि भाजप दोघांनी मिळून केलाय. काँग्रेस बी गद्दार आहे, भाजप बी महागद्दार आहे. या दोघांची इच्छा नाही तुम्हाला रिझर्वेशन द्यायची. आम्ही तीन वर्षापूर्वी मोर्चा काढला, जात नाही हे जनगणना झाली पाहिजे. दिल्लीला सांगितलं, जिसकी जितनी संख्या भारी उतनी उतनी भागीदारी मिळाली पाहिजे. जी जात या देशात आहे त्या जातीला त्या प्रमाणात भागीदारी मिळवली. फॉर एक्झाम्पल, मुसलमान या देशात अकरा टक्के आहेत, अकरा टक्के खासदार नाहीत, अकरा टक्के I S officer नाहीत, अकरा टक्के पत्रकार नाहीत, अकरा टक्के एडिटर नाहीत, एकही चॅनलचा मालक नाही. आणि सांगायचं समान भागीदारी आहे. तीच अवस्था हिंदू म्हणता आम्हाला, हिंदू म्हणता आणि फायदा तुम्हीच घेता का? सत्ता पुऱ्या ताब्यात आहे, तुमचा खासदार आमदार नाही. आम्ही कुठेतरी भरायचा प्रयत्न करतो तर आम्हाला सांगायचं जातीवादे, जातीच्या नावाखाली वोट द्यायचं नाही, आणि तिथं आम्हाला हद्द पार. मला तुम्ही दिल्लीला रोखले, महायुती आणि महाविकास आघाडी तुम्हाला रोखण्यासाठीच हा पक्ष काढलाय महादेव जानकर, तुम्ही सारखा काढला. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, एक चांगला वेल क्वालिफाईड डॉक्टर असलेला माणूस आहे, तुमचा भूमिपुत्र आहे, बाहेरचा नाही. एका राहुलला दिलं होतं आपण चान्स, राहुल मोठेला दिली पाच दहा वर्ष, राहुल काय एवढा ऍक्टिव्ह नाही म्हणून घरी बसला. आता ह्या राहुलला संधी द्या म्हणून विनंती करण्यासाठी आलो तुम्हाला. त्या राहुल घुलेला मदत करा. आणि ह्या बारीनं तुम्ही संधी दिली, जर उद्या आघाडीचं सरकार किंवा युतीचं सरकार आता आमचं त्यांना आमदार कमी पडलं तर आम्ही सांगून आम्ही काय गोटे खायला आलोय का? सत्तेत भागीदारी पाहिजे का नाही आम्हाला? त्या राहुल घुल्याला आरोग्यमंत्रीच करतो, काळजी करू नका, तुम्ही संधी द्या. आरोग्यमंत्री.
आरोग्यमंत्रीच करतो. ज्याच्यावर मेळ असतो त्याचा विजय होतो, ज्याच्यावर महादेव जानकर नसतो तो येत नाही. तुम्हाला सांगतो बांधवांनो, म्हणून माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे. आणि राहुल घुले, चार दिवस झोपू नका, जे काय बँकेत असेल ते बाहेर काढा आता. आणि जेवढं जेवढं होईल तेवढं चार दिवसात तुमचं लग्न आहे समजा दुसरं, जेवढं काय करता येईल तेवढं करायचा प्रयत्न. की परत संधी येणार नाही राहुल घुले, परत संधी नाही, पुढच्या बारीचं तिकीट मिळणार नाही. आता जीवाचं रान कर. मी ह्या भूम आणि परांड्यातल्या कुठल्या गावात गेलो नाही असा नाही, कुठली पोरगी कुठल्या गावात दिली आसूची आणि कुठल्या गावात काय आहे ते देखील मला माहित आहे. त्यामुळं ह्या तालुक्यातलं कुठलं गाव ठेवलेलं नाही फिरायचं. मराठा समाजात गेलेलो आहे, दलित समाजात गेलोय, मुसलमानात गेलोय, ओबीसी सर्व समाजात गेलोय, सर्व समाजात मी गेलेलो आहे. त्यामुळं माझी तुला विनंती आहे, चार दिवसात आपल्या रासपाच्या कार्यकर्त्यांनी बच्चू कडूच्या अध्यक्षांनी पाठिंबा दिला, त्यांचंही मी हृदयातनं अभिनंदन करतो. आमचे सातारचे माळी महासंघाचे अध्यक्ष आले बाबा, त्यांचंही मी अभिनंदन करतो. आणि आता आंदोलनी बात आतली भाजप देखील राहुल घुलेचं काम करते, काळजी करू नका तुम्ही. एक शिवसेनेचा गट देखील ह्याच काम करते. काँग्रेसची बहुतांशी लॉबी देखील आम्ही फोडायचा प्रयत्न केलेला आहे. आणि एवढंच नाही, राहुल मोठे साहेब, तुमच्यात आणि आमच्यातच फाईट चालली, तुमची माणसं माझ्यावर आहेत, त्यांच्या गाडीत फिरतात, मला फोनवर रिपोर्ट सांगतात. त्यामुळं मी तुम्हाला सांगू इच्छितो, भूम आणि परांड्याच्या जनतेला माझी कळकळीची विनंती आहे, ही संधी विसरू नका, संधी विसरू नका. येणार आहेत राष्ट्रीय समाज पक्ष खातं खोलणार आहे, आमदार येणार आहेत, पण तुमचा मान महाराष्ट्रात पहिला आहे का? तर तुम्ही मतदान मला एक नंबरचं दिलं होतं, तुमच्यामुळं मला मान्यता मिळाली. आज देशभरला उड्या मारतोय ती भूम परांड्याच्या जनतेमुळे मारतोय. तुम्ही त्यावेळेस काही नव्हतं, कोण झेंडा घ्यायला नव्हतं, तेव्हा तुम्ही मला मतदान दिलं. म्हणून माझ्या आया बहिणींना, भावांना, सर्वांना माझी विनंती आहे, एवढी वार तुम्ही मला संधी द्या, संधी द्या, संधी द्या. मी काय मुख्यमंत्री होणार नाही, मी मुख्यमंत्रीच्या रेसमध्ये नाही, मी मुख्यमंत्री आयुष्यात होणार नाही, पण पाच मिनिटं तरी पंतप्रधान झाल्याशिवाय राहणार नाही. लक्षात, पाच मिनिटं मुख्यमंत्री कधीच होणार नाही, कधीच होणार नाही, आईची शपथ घेऊन सांगतो. परंतु पाच मिनिटं तरी एकदा तरी हेलिकॉप्टर घेऊन भूमपाड्यातनं फिरीन पंतप्रधान झाल्यानंतर, एवढं लक्षात.
आणि ते बी झेंडाही माझा असेल आणि दांडाही माझा असेल आणि चिन्हही माझा असेल, दुसऱ्याच्या पक्षावर नसेल. आज बघितलं असेल, महायुतीत होतो, एकटाच पक्ष असा ठरला की मी माझ्या सिंबालवर आमदार झालो. रत्नाकर गुट्टे माझ्या सिंबालवर निवडून आला. दोन्ही तीन आमदार आले ते माझ्या सिंबालवर आले. आणि काल लोकसभेला देखील अलायन झाली, ती पट्ट्या एकटा शिट्टी घेऊनच लुडलो होतो. म्हणून माझंच दल असल, माझंच बल असल. म्हणून तमाम जनतेला माझी विनंती आहे, आपण भागीदारी सुनिश्चित करण्यासाठी हे करा. आता ही सभा करून पाथरीची सभेला चालू. सईद खान निवडून आला, पस्तीस ते चाळीस हजाराच्या फरकाने सईद खान निवडून येतोय आता. चालेल तिथं ओबीसी आणि मुसलमानांनी ठरवलं, कोण प्रताप काँग्रेसचा प्रतापगडी आला आणि शायरी करायला लागला, बोलायला लागला. तिथल्या मुसलमानांनी सांगितलं, अरे किसने तिकीट नहीं दिया ते महादेव जानकर ने हमारे लिए कम से कम तिकीट तो दिया है. सारी ओबीसीची लोक मागे लागली. नव्याण्णव टक्के मुसलमानाचं मतदान मला पाथरीत मिळतंय. फोन करून तुम्ही चौकशी करा. माझी तुम्हाला विनंती आहे, परांड्यामध्ये आमचा मुस्लिम बांधव जास्त आहे. माझी हात जोडून तुम्हाला विनंती आहे, तुम्ही ह्या बारीनं माझ्याकडे लक्ष ठेवा. तुम्हाला ही राजकीय भागीदारी मंत्रीपद दिल्याशिवाय हा पट्ट्या शांत राहणार नाही. याचं कारण का, माझा पोरगा पुतण्या कोण राजकारणात नसणार आहे, मला मुलगाच नाही तर कोण राजकारणात आहे. त्यामुळे तुम्हीच आमदार खासदार आहे, वारसदार तुम्हीच आहे. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, पवार साहेबांना विचारलं तर दहा पंधरा पुतणे नातू आहे, तर उद्धव ठाकरेला विचारलं तर दोन तीन पोर आहे ती, बीजेपीला विचारलं तर ह्यो बाप गेला का त्यो आहे, राणा तिकडं वहिनी इकडं, सर्व त्यांचं आहे. मला कोणच नाही, तुमच्याशिवाय मला आईबाप कोण नाही, तुमच्याशिवाय मला आईबाप कोण. मला काही कमवायचं नाही, तुमचा मान सन्मान आणि स्वाभिमान जीवन ठेवायचा आहे, तो देश लेवलला ठेवायचा आहे. माझी लढाई लुटूपुटूची मुंबईची नाही, आमदारकीची नाही, झेडपीची नाही, पंचायत समिती नाही, मार्केट कमिटीची नाही, माझी लढाई दिल्लीची आहे. मी दिल्लीत जाणार आहे, काळजी करू नका, दिल्लीत जाणार आहे. पुढच्या बारीनं डेफिनेटली बारामतीतनं मी खासदार असणार आहे, लिहून ठेवा. बारामतीतनंच मी खासदार राष्ट्रीय समाज पक्षाला जिंकणार आहे. त्यामुळे चॅलेंज देऊन तुम्हाला मी सांगतोय बांधवांनो, हे जी चार पाच माणसं उभा आहेत, जवळचे आहेत, बार्शीचं आहे, तुमच्या धाराशिवचे आहेत, ह्यांना तुम्ही मतदान करून माझी ताकद वाढवा, ताकद वाढवा, हीच माझी तुम्हाला विनंती आहे. आपण मंडळी या साऱ्या गोष्टीचा अभ्यास करून सहकार्य करताल. माझे जे जे उमेदवार आहेत सर्वांचं चिन्ह शिट्टीच आहे. नव्याण्णव टक्के ठिकाणी शिट्टीच मिळाली राष्ट्रीय समाज पक्षाला. त्यामुळे शिट्टीच्या चिन्हापुढे बटन दाबून विजय करावं असं मी नम्र आवाहन करतो आणि आपली जाग घेतो. जय हिंद, जय भारत.